नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत. आज पुण्याच्या दिशेने जायचं आहे आपल्याला. गाडी आहे न्यू बुलेरो आणि सकाळचा टायमिंग आहे, अजून सूर्योदय पण झालेला नाहीये. आणि हा आपल्या कुर्डवाडीचा सुंदर असा बायपास, त्याच सोबत इकडे central railway Kurduwadi railway station. कुर्डवाडीचा जो कुर्डवाडी शहराचा आजूबाजूचा सुंदर असा नजारा तुम्हाला बघायला मिळतोय. कुर्डवाडी रेल्वे स्टेशन वरून एक गाडी यायला लागलेली आहे बघा. हे जी तुम्हाला घर दिसतेत ना, हे कुर्डवाडी शहर आहे. लोडची गाडी आहे, लोड. काही लोक व्यायाम पण करतायत. आता बघा गाडी चाललेली आहे आणि हिरव्या कलर कलरचा सिग्नल जो आहे तो दिलेला आहे.
आणि समोरच्या साईडला नगरपालिकेचा पाणी फिल्टरचा प्लांट आहे. त्याच सोबत एकदम पुढच्या साईडला एक पार्किंग मध्ये अग्निशामक दलाची गाडी आहे, पण ती लांब आहे जरा. अग्निशामक दलाचं ऑफिस आहे पुढच्या साईडला. आता बघा, इंजन गेलं की लगेच लाल होतंय, हिरव्याच्या ऐवजी लाल होतंय. चला मग आपण चालत निघूया हळूहळू हळूहळू आपलं. सगळ्यात महत्वाचं थंडी आहे, पण काही प्रमाणात आहे. जरा असं धुकं पण पडल्यासारखं झालंय, पण काही प्रमाणात आहे, जास्त नाही. एक पंधरा ते वीस मिनिटात मला वाटतंय सूर्योदय होईलच. जी तरुण मंडळी आहे ना, कॉलेजला वगैरे जाते, सकाळचा टायमिंग असतो, तर त्यांनी जरा गाडी स्लो चालवावी. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आपण आता सव्वा पाचला उठलो होतो झोपीतनं, आंघोळ झाली आणि चहा पाणी नाश्ता वगैरे झाला आपला, आणि व्यायाम आता म्हणजे चालत चालत आपण जातोयच. तर <coughs> काय होतं की गाडी चालवताना फ्रेश वाटतं बघा. आता पुण्यापर्यंत जायचंय, आता इथनं पुण्याला जायचं, तिथली ट्रॅफिकमधली ड्रायव्हिंग वेगळी आहे, त्याच्यामुळं फ्रेश वाटणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्यसन करू नका कुठलं सुद्धा. काय होतं माहिती का, व्यसन केलं ना शरीरातला फिटनेस जो आहे तो हळूहळू हळूहळू धीम्या गतीनं पूर्ण गायब होतो.
आणि बरीचशी ड्रायव्हर लोक काय करतात माहिती आहे का, मावा गुटखा वगैरे खाऊन काय करतात माहिती आहे का, चालू रनिंग असली ना ऐंशीच्या स्पीडनं वगैरे गाडी थुकायचं काम करतात बघा. ह्या साईडला मोठ्या मोठ्या बिल्डिंग झालेल्या आहेत त्या आणि इकडे कंस्ट्रक्शनची काही ठिकाणी कामं चालू आहे ती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जवळजवळ चार किलोमीटर चालतोय मित्रांनो, तीन किलोमीटर चार किलोमीटर तर आपलं चालणं होतंय सहज. चार किलोमीटर म्हणा आठ किलोमीटर म्हणा आपलं दिवसभरात चालणं होतंय नुसतं. <coughs> माणसाने आळस कधी करू नये बघा, मला तर असं वाटतंय. हम्म. शेती बघा, ऊस लावलेला आहे ह्याच्यामध्ये. समोरच्या साईडला पण नजारा किती छान आहे बघा. पोलिसाची गाडी, प्रांत वगैरे अधिकारी वगैरे त्यांची गाडी आहे.
अशोक लेलंडचा ट्रक आहे हा. ह्या हिथं का नाही आता सध्या गजबजलेलं वातावरण असतं बरं का. पण काय होतं माहिती आहे का, सकाळचा टायमिंग आहे आणि इथं जागा वगैरे खूप महाग आहेत ह्या रोडला जर घ्यायची म्हणलं तर. हे त्रिमूर्ती हॉटेल लॉजिंग आहे. Sayajiraje veg non veg.
चला तर इथं तू तू कुठं प्रॅक्टिसला चालला काय? कुठं? कॉलेजवर होय. चाललोय पुण्याला. हा, बार्शी रोडला साहेब आहे ना? हा. चल, ओके, धन्यवाद. हा बायपास आहे बरं का शंभ आपला. ही लोड. हा कुर्डुवाडी बार्शी रोड. त्याच सोबत आता आपण अ, अगदी थोड्या वेळामध्ये निघतोय पुण्याच्या दिशेने.
पैसा. चला तर आपण पोचलेलो आहे. निम्म्या रस्त्यात आल्यावर आपल्याला विशाल भोरे भेटलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता आपल्याला निघायचे पुण्याच्या दिशेने मित्रांनो. आणि ही गाडी आहे न्यू बुलेरो. त्याचप्रमाणे सॅक बॅग ठेवूया बोनेटवर. चला तर मग मित्रांनो, आजचा लाईव्ह ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू. आपण लॉंग सुद्धा ब्लॉग एक पाच ते सात मिनिटाचा टाकणार आहे पुण्याचा. चला तर मग मित्रांनो.